अय जांभळ, अय जांभळ, आणि इकडे ते जांभळ नाही तू
बघू शकता मित्रांनो, चेअरमन साहेबाच्या दावणीवर नाथखोळा क्वालिटीच्या मुर्रा म्हशी अवेलेबल आहेत.
ओ शेठ, पैसा द्या का शेठ? ओ शेठ,
हो नमस्कार चेअरमन साहेब, आज लय टॉपचा माल आहे बा.
नमस्ते. मालच टॉप असतो आपल्याकडं, या सगळ्या आपल्या म्हशी पा.
पेपर रुपये का नको पैसा दे. दोन दो चार नजर मारा, नजर लगी म्हैस म्हैस कचरा माल लेव नको तुम शान आदमी पेट में के सही बात बोलो चाचा, कचरा लेव नको, नजर लगी घर को जाने हम नींबू बांधना पड़ेगा म्हैस को काली भावली उलटी करके तुम म्हैसा लेव नको, लेव नको शेठ. दोन एक जात क्या भाईना भाईना चाचा रे भाईना भाईना
म्हशी गेलो रे का काळ्या बावल्या बांधावं लागते ना म्हशीला.
हा नाही नाही वडे पुढं
मग म्हशी द्या पोरं वडा.
आता मी बाजारात आहे गडबडीत. हो जाऊन दे ना पैसे, यांना पैसे जाऊन दे ना. या इकडे
हे पण आपलेच एक चेअरमन साहेब.
पिंटू पाय जोडा
तुमचा घास का म्हशी घ्यायच्या?
हो असं कसं कसं घास नाही. बोला किती रुपये घ्यायचं मला बोला.
भाव द्या ना.
बघू शकता मित्रांनो, चेअरमन डेअरी फार्मला किती म्हशी उपलब्ध झाल्या आहेत. नाथखोळा क्वालिटीच्या सर्व मुर्रा म्हशी आहेत. चेअरमन साहेब, या सगळ्या विक्रीसाठी का?
सगळ्या सगळ्या विक्रीसाठी सगळ्या. हे पोरं नाही ना आज कमी आहे पोरं, त्याच्यामुळं.
हा
पोरं घ्या म्हशी बाहेर.
चेअरमन साहेब नमस्कार,
नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम. आज लई क्वालिटीचा माल आणला बाबा,
हा को- मालच आपल्याकडे क्वालिटीचा असतो.
एकदम निवडून निवडून.
हो, पाहिलं की त्यांच्या पगड्या जाती गुती सगळ्या जिथले तिथे प्युअर हरियाणाच्या पारड्या आहेत त्या.
आपल्याच आहेत का चारी पण?
सहसा आपल्याच आहेत, चारी चारी दोन विकल्या चार आहे.
बाप चार राहील. बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटीच्या म्हशी उपलब्ध आहेत आज. आणि इतर वेळेस असाच माल तुम्हाला भेटणार आहे.
अं, कच्च्या आहेत का सगळ्या?
हा, आठ आठ दिवसाच्या घेतानीच आहे ना, आठ दिवसाच्या कच्च्या घ्याव्याच लागतात.
हा हा हा
कारण काय होतं, म्हशी जरी राहिल्या तर मग आपल्या म्हशीमध्ये चेअरमन डेअरी फार्मवर जात असतात म्हशी, त्याच्यामुळे मग मध्ये गिऱ्हाईक घेतात ना आपल्याकडं, त्याच्यामुळे आठ आठ दिवसाच्या कच्च्या घ्याव्या लागतात म्हशी घेताना.
हम्म, हम्म. हा हा
हे पाहिले शिंगड्या पगड्या म्हशीच्या दोन्ही, हे बघा हे पहा म्हशी बघा.
एकदम क्वालिटीची वस्तू आहे.
काय होतं, ऊन लागतं ना, पाणी पण मारावं लागतं, कारण म्हशीच तशा आहे नाजूक प्युअर गोठ्यातल्या म्हशी.
हा, उष्णता असते भरपूर. हो, ऊन सहन होत नाही जास्त आहे ना.
त्याचं चमडं जर पाहिलं ना तुम्ही, पाणी सुद्धा त्याच्या हे होत नाही. दोन्ही मोकळ्या सोडल्या म्हशी
एकदम गरीब आहेत.
पाहिल्या का म्हशी, प्युअर ओरिजिनल पारड्या बघा.
काय रेट सांगितलाय मग चेअरमन साहेब?
हिचे एक लाख पस्तीस हजार, हिचे सव्वा लाख रुपये. आणि ते दोन तिकडे आहे का, तिकडे वाढायला नाही, तिकडे गिराईक चालू आहे तिकडे, त्या एकवीस एकवीसच्या भावाच्या.
एक हा एकवीस एकवीसच्या भावाने.
हा,
किती दिवस टायमिंग?
एक आठ आठ दिवस याला दुधाची साडाची अंगाची बोली करून द्यावा लागायच्यात.
मग काय बोली राहणार यांच्यात? काय दुधाची गॅरंटी काय तरी पण अंदाज?
दुधाची चौदा लिटर दुधाची घ्या.
चौदा लिटर.
हो,
बघू शकता मित्रांनो, चौदा लिटर काढायला काहीच नाही. एकदम मोठ्या मापाच्या म्हशी आणि क्वालिटी जातीला टॉपच आहे.
प्युअर जातीच्या
हो नमस्कार विशाल शेठ, काय आज वगैरे घेऊन आले?
नमस्कार अर्जुन भाऊ. हे धाराशिवरून आले पाहुणे.
हा का, वगैरे घेतलं काय?
हा,
मित्रांनो बघू शकता मुर्रा जातीच्या वगैरे त्यांनी खरेदी, लागवडीच्या मापाच्या वगैरे खरेदी केल्या आहेत.
आपल्या गोठ्यातून आणल्या करून. हरियाणा हरियाणा.
हरियाणाची गाडी आलेली त्याच्यातले एकदम प्युअरचा माल आहे हरियाणाचा, मुर्रा जातीच्या
हो,
गोट्यावरून आले,
गोठ्यावर आणलं का? एकदम नादखुळा क्वालिटीच्या म्हशी आहेत. तुम्ही शिंगडी पगडी पाहू शकता.
एकदम रिंग.
रिंगच म्हणजे डोक्यात घुसायला लागले शिंग बऱ्यापैकी.
नाव सांगा त्याला.
कुठून आले दादा?
राजेंद्र राम एकंडे
कुठून आले आपण?
दुत्ता.
तालुका जिल्हा धाराशिव.
धार धाराशिवरून आलेले शेतकरी आहेत. लागवडीच्या मापाचे आहेत, एकदम फुल झालेलं आहे. तर कसं झालाय सौदा?
आता ही बासष्ट हजाराला दोन घेतले.
पासष्टला का?
बासष्ट.
हो, आता जवळजवळ आहे तर एक दोन महिन्यात लागवडीसाठी पडून आणि क्वालिटीच्या म्हशी आहेत.
त्यांना
थांबा एक मिनिट पुढं वाढा.
पूर्ण दाखवा.
हा. तर मित्रांनो, तुम्हाला असं म्हशी खरेदी करायची असतील वगैरे खरेदी करायची असतील तर चेअरमन साहेब मी कॉन्टॅक्ट देतो, तुम्ही त्याच्यावर येऊन खरेदी करू शकता. दादा वगैरेसाठी चालते का म्हशी घ्यायला? वगैरे घ्यायला चालते का?
एक खाल्या घेतला आणि दोन वगैरे.
हा का?
हलकट एक घेतले.
एक म्हैस घेतली म्हणाची मोठी.
हलकट हलकट.
हा हा हा
प्युअर
रेडा रेडा हा रेडा.
रेडा घेतलाय का?
धाराशिवरून आले बरं का, तुमचं नाव बिव सांगा त्यांना.
हा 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 हा
गोटा आहे का आपल्याकडे पहिल्यांदा?
हा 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 हा
म्हशींचा गोटा, त्यासाठी तुम्ही रेडा घेतलाय.
हा हा
रेडा कुठं बांधलेला आपण? म्हणजे केवढ्याला घेतलाय रेडा?
न्यायच्या तिकडे शेतात आहे गोट्यावर.
चौदा का?
घेतला पन्नास हजार.
पन्नास हजाराला.
हम्म.
लागवडीचं आहे?
हा दोन लाख आहे.
दोन दात आहे का?
हा दोन.
म्हणजे लागवडीला आलाय आता. होऊ शकतं मित्रांनो, शेतकरी धाराशिवरून येऊन त्यांनी खरेदी केली आहे. दोन मोठ्या मापाच्या वगैरे त्यांनी आपल्या घोडेगाव बाजारातून खरेदी केला. कसं काय वाटलं बाजार?
चांगला चांगला.
चांगला आहे.
चेअरमन साहेबांनी भरपूर सहकार्य केले आपल्याला कालपासून. काय
हा, आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे सौदे वगैरे?
झाले झाले झाले.
हा,
सगळी जेवणाची खाण्याची सगळी सोय त्यांनी एक रुपया बिल देऊ दिलं ना आपल्याला, सगळं त्यांनी दिलं.
बघू शकता मित्रांनो, चेअरमन साहेबांनी त्यांची सोय केली. चेअरमन साहेबांनी त्यांनी खरेदी न करता त्यांनी दुसऱ्याकडून खरेदी केल्या तरी त्यांची सोय सुविधा केली.
हो घ्या म्हशीचं. चला वळा बरा, या गाडीत जाऊ द्या. हे गाव तुमच्या हातात घेते, तुम्ही गाडी घ्या वळून. हो चला सारखा चला चला, म्हशी आल्या तरी उठायचं नाही. चला चला. लोकांना समजत नाही म्हणजे
बघू शकता मित्रांनो, या म्हशीचा सौदा चालू आहे.
तुम्ही आम्ही तुम्हालाच देतो. बरं जाऊ द्या, तुमच्या हिशोबाने मागा. काय म्हैस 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 नाही, म्हैस बारीक नाही, म्हैस जिन्नशी जिथली तिथं पहा. म्हैस आठ दिवसाची म्हैस फट जिथली तिथं म्हैस तशीच आहे ना. तुमच्या आकडी
पडकी सगळी माझीवाली.
मागा तुमच्या मागा दादा, तुमच्या एका तुमच्या संग मी वडताड अजिबात करणार नाही, तुमच्या बाबतीत तरी नाही करणार. हे दादाला हे म्हणलो मी हे दादानी शब्द टाक, तुमचा शब्द खाली पडून नाही द्यायचो भाऊ मी व्यापारात. पैसा किती कमीतोय आपण, पैशाकडे नाही पाहत. तुमच्या बाबतीत तरी पैसा नाही बघणार मी. विशाल म्हैस आणि इकडं
पुरी माग.
हो इकडे खंडागळे.
बघू शकता मित्रांनो, ह्या म्हशीचा सौदा चालू आहे.
नाही नाही, आम्ही नव्हतो. वड रे विशाल इकडे पुढे. नाही नाही, हे नाही, बोलून आणलं तिने. नाही तर आम्ही हा, हा, आम्ही तिकडे भागडातच दोघं, इकडे कोण येते? हे जजमेंट लवकर येत नाही.
हे आला म्हैस. म्हैशी दादा जिन्नस. बरं विशाल दादा म्हैस न्या. ते हे नाही करणार फेक दो. बोला तुम्ही मागा ना, राग आहे का मला? तुम्ही तरी कम आमच्या टांगड्या तोडू राहिले भाई. अहो तुम्ही एक व्यापारातलं एक जाणतं नाव आहे तुमचं.
आउट करायला
म्हैस शेती म्हैस पाना टाळू बिळू.
जाऊ दे, काय नाही. चला.
हॅलो, हा कोण आहे? हा अरे बाळू आहे काय? बाळू आहे काय? हॅलो, तुम्ही काहीच नाही, मी नाही मी नाही घाम फुटत मला. परिस्थिती लक्ष्मी हातात आहे दादा. बरं बाळू काका त्यांच्या समोर म्हैस घेतलेली, बाळू काका होती इथं.
नाही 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 काय म्हणता का तुमचं नाव?
नको जाऊ द्या बांधा, जाऊ द्या. आपण खरं एवढा दादा संग खरं वागून
का व्यापार आहे
नाही व्हायचं, नाही व्हायचं,
मग आता सगळ्याला माहिती आहे. आता काय आपण आता काय बोला सांग.
नाही जाऊ द्या. हे म्हणलो
काय चुकलं माझ्या बोललं
हे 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 म्हणले का एक वर्ष
हे हा का व्यापार आहे.
हा हा
सांग तुम्ही सांगा.
ते म्हणते
व्यापार आहे का?
बाजार तुम्ही दादा.
तुमचं एक पाचशे द्या जाऊ द्या. पैशाची
द्या तुमच्या हाताने द्या. द्या तुमच्या हाताने द्या. मी आम्ही तुम्हाला मान आहे.
तुम्हाला पटलं तर द्या. त्याची आईची काय शब्द ठेवीला तर तिथून पुढं द्या तुमच्या आखलीला.
आम्ही आम्ही जर मान तुमचा मोडला ना मग बोला. द्या ना, एक पाचशे द्या ना, द्या ना, द्या ना.
बर तुम्ही म्हणले ना, तुम्हीच द्या, द्या तुम्ही द्या ना.
मी हा मला तुम्ही एक नाही हा, तुम्ही
तुम्ही होते ना गॅस टायमाला, तुम्हीच द्या. जाऊ द्या, द्या तुमच्या जागेनी. पैशाचा कधीच मोह हे नाही केला आम्ही, आम्ही माणसं पाहिले. द्या तुमच्या दाखलीला.
आता माणसं पाहिले मग आता.
मग मग ते होते ना, ते म्हणतात ना, त्यांना माहित नाही का सावधान?
ते अजूनच म्हणते, पण आता मी गेअरिंग लावली बाबा, ठेवा लागतो बरोबर. शिवलं पण म्हणलं जाऊ दे, एक वर्ष राहू द्या, राहत ना का नाही?
नाही, मी नाही देत ना, मला नाही घाम फुटत, मला घामच नाही फुटत.
त्यांना म्हणून द्या द्या नका म्हणतो.
तुम्ही काळजी नका करू दादा, मी फक्त तुमच्या शब्दाचा मान राखणार माणूस आहे.
नाही नका त्यांना खरेदी माहिती आता. आणि मग या बरं दादा इकडे आता तुम्ही राव, मग काय उपयोग नाही कोण झाला कोण उपयोग
मग म्हणूनच त्यांना म्हणलं ते तुमच्या हाताने.
काय चाललं?
किती पळाले होते हात सोडतो सोडा हो तुम्ही.
झालं का?
नाही, मी नाही देत, मी नाही देत.
काय माहिती, गेलं नाही अजून त्याच्यावर.
तुझं काय आला बांधा रे, बांधा बिनधास्त.